पलीकडे जाऊन सर्व पक्षीय मान्यवर या ठिकाणी या धरणे आंदोलनामध्ये पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी या धरणे आंदोलनाचं वार्तांकन करण्यासाठी पत्रकार मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सकल मराठा समाज यांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. एक मराठा, अरे एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
कित्येक वर्षापासून सुरू आहे आणि आज एकविसाव्या शतकाच्या पूर्वार्धात मराठा समाजाच्या अस्तित्वाची लढाई सुरू झालेली आहे. मराठ्यांचा संघर्ष हा आजचा नाही आहे. इतिहासात आपण डोकावून पाहिलं पाहिलं तर मराठा समाजाने ज्या ज्या वेळेला संघर्ष केलेला आहे त्या त्या वेळेला समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम इतिहासात सुद्धा झालेलं आहे. स्वातंत्र्योत्तर चळवळीमध्ये मराठा समाजाचा उल्लेखनीय कार्य राहिलेलं आहे. स्वातंत्र्यानंतर ज्या महाराष्ट्रानं सबंध देशामध्ये पुढे राहून आघाडीचं काम सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक पातळीवर जे काम करायचं धोरण जे केलं ते मराठा समाजातल्या सगळ्या धुरी नेत्यांनी केलं. यासाठी गावातल्या चावडीपासून, ग्रामपंचायतीपासून न्यायालयापर्यंतची सगळी शाळा असेल, अन्य कोणती जागा असेल, या सगळ्या जागा देण्याचं दातृत्व सुद्धा मराठा समाजाने वेळोवेळी दाखवलेलं आहे. पण एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला जागतिकीकरणानंतर विशेषतः शेतीवर अवलंबून असलेल्या मराठा समाजातल्या गावगाड्यातल्या कुटुंबांना आर्थिक चणचण भासू लागली आणि त्यानंतर मुलांचे शैक्षणिक आणि नोकरी या संदर्भातल्या समस्यांना मराठा समाज भिडत असताना एक गोष्ट आता लक्षात आली की आपल्याला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. अर्थात आरक्षणाची लढाई आता सुरू झाली अशी नाही आहे. ही लढाई सुरू झालेली आहे पण चाळीस वर्षापूर्वी, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी ज्या वेळेला कित्येक वर्षापासून मनोजदादा जरांगे करत आहे. मराठवाड्यामध्ये मोठं वादळ उठलेलं आहे, विदर्भ मराठवाडा पेटून उठलेला आहे आणि या विदर्भ मराठवाडा पेटून उठलेल्या आंदोलनाला आज कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल यातून सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. सरकारची भूमिका काय आहे सगळ्यांना आम्हाला माहित आहे.
आज काही नाही म्हटलं तरी सरकार जे सत्तेत आहे त्या सत्तेतल्या सरकारकडे मग केंद्रातल्या सरकारला कायदा करायचा अधिकार आहे, राज्यातल्या सरकारला मसुदा तिकडे पाठवायचा अधिकार आहे. त्यामुळे जे सत्ताधारी आहे त्यांनीच आमच्या प्रश्नावर मार्ग काढला पाहिजे आणि विरोधकांनी सुद्धा आळीमिळी खूपचुळी करून चालणार नाही. ज्या मराठा समाजाला आजपर्यंत पुढे राहून सगळ्या समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला तो मराठा समाज जर अडचणीत असेल तर इतर समाज बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या आरक्षणाकडे काही वेगळ्या वाटेने बघू नका. आम्हाला कोणाचं दुसऱ्याचं आरक्षण नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. आणि म्हणूनच आज पाटणे फाट्यावर मध्यवर्ती ठिकाणी सकल मराठा समाज चंदगड तालुक्याच्या वतीनं आपण आंदोलनाला बसलो. या प्रस्ताविकात मला एक दोन मुद्दे शेवटचे मांडाय मांडायचे आहेत की आपला हा लढा अंतिम लढा नाही आहे मित्रांनो. आज जर तुम्ही बघितलं असेल तर आज ज्या म्हणजे शंभर सव्वाशे किलोमीटरची रांग वाहनांची लागलेली आहे आणि या वाहनांच्या रांगेमध्ये जर मुलं बघितलं, आपला एक बांधव सुद्धा तिथं हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने गेलेला आहे, एक घर पोरकं झालेलं आहे आणि त्या घरातलं कर्ज मुलगा गेलेला आहे. आज ही परिस्थिती प्रत्येक मराठा कुटुंबावर आलेली आहे. आज आज जो मोर्चा आहे या मोर्चाचं जर आपण विश्लेषण केलं तर कृषक समाजाचा तो आक्रोश आहे आणि शेतकरी आणि शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांची तर फार मोठी वाताहत झालेली आहे. त्यामुळे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, आपल्या मुलांना नोकरीमध्ये संधी मिळावी, आपल्याला मिळणारी संधी पुरासाठी आम्ही पुढे पाठीमागे थांबणार नाही, तो सुद्धा लढा आम्ही तीव्र करणार तीव्र करणार आहोत.